आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सांगताना आनंद वाटतो, 1 कोटी 3 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये प्रत्येकी पोचलेले आहे. खात्यामध्ये आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
गेल्या अनेक वर्षांपासून कोणाला करता आलं नाही ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. याचं कुठं ना कुठं तरी एक नकारात्मक पडसाद हे आम्हाला लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासूनच पाहायला मिळाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिलांना आज आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ देतो. ज्या वेळेला आपण म्हणतो की महिलांना सक्षम करायचंय आणि ते सक्षम करण्यासाठी ज्या वेळेला सरकार पावलं उचलत असतं त्यावेळेला त्याचं स्वागतच त्या ठिकाणी सर्व स्तरावरून झालेलं आहे. विरोधकांकडून सुरुवातीच्या कालावधीपासूनच या संदर्भातली टीका ही आम्हाला ऐकू आली. आहेत. साधारणपणे 30 पेक्षा अधिक अनुकंपा तत्वावरच्या आज आपण नियुक्त्या या ठिकाणी मी असेन, आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब असतील, इतर जिल्हाधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, आम्ही त्या ठिकाणी आज दिलेले आहेत. आणि आज याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, मंत्रिमंडळातील आमचे सर्व वरिष्ठ सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ऑनलाईन पद्धतीनं VCद्वारे आम्ही सहभागी झालो. त्यांचंही मार्गदर्शन रायगड जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना आपण नियुक्तीपत्र दिलं त्यांनाही त्यानिमित्ताने मार्गदर्शन त्यांचं ऐकायला मिळालं. आणि साधारणपणे हा उपक्रम हाती का घेतला गेला याच्यामधले गेल्या अनेक वर्षापासूनच्या सरळ सेवेतल्या, MPSCतल्या अनुकंपा तत्वाच्या काय काय अडचणी त्यानिमित्ताने होत्या, जेणेकरून ही जी सगळी प्रक्रिया ही प्रलंबित राहत होती किंवा त्याच्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या त्या दूर करण्यात आल्या. आणि सरळ सेवेमधल्या नियमांमध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून बदल झालेला नव्हता. अनुकंपा तत्वावरचं तर आपण सर्वच साधारण आम्ही सर्वच जण अनुभवत असतो की ज्यांच्या घरातले कर्ता पुरुष हा त्यांनी गमावलेला असतो आणि तो त्यावेळेला तिथं ती किंवा ते त्यावेळेला तिथं नोकरीमध्ये असतात आणि अशा वेळेला गमावलेल्यांचे अनुकंपाचे प्रस्ताव गेल्या अनेक दिवसापासून वर्षांपासून प्रलंबित असतात, ते ह्या उपक्रमाअंतर्गत मार्गी लागले याचं एक विशेष समाधान हे आम्हाला सगळ्यांनाच नक्कीच आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याचं प्रेझेंटेशन आम्हाला विभागाच्या ज्या सचिव आहेत त्या राधा मॅडमनी त्या ठिकाणी दिलं. आम्ही सगळेच त्याच्यामध्ये सहभागी होतो आणि प्रशासन सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा उपक्रम 150 दिवसाचा जो हाती घेतला त्याच्यामध्ये रायगड जिल्हा हा उत्तीर्ण झालेला आहे. 100% 100 दिवसाच्या एकंदर कामकाजामध्ये रायगड जिल्ह्याचं काम झालेलं आहे. त्यामध्ये जिल्हाधिकारी जावळे साहेब असतील, त्यांची संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांची टीम असेल, त्याचबरोबर प्रशासन असेल, यांनी या उपक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि म्हणून आज जे काही टार्गेट आपल्याला रायगड जिल्ह्याला दिलं होतं ते आपण अचीव करू.
नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही न्यूज बघितली असेल की लाडक्या बहिणींना जे बोनस भेटणार आहे किंवा जे लाडक्या बहिणीचे जे पैसे आहे त्यांना दोन्ही हप्ते सोबत येणार आहे. तर ही न्यूज आहे अजून याचं ऑफिशियल GR आलेलं नाही आहे. आणि काही काही जे अशी न्यूज येते की 12 जिल्ह्यांमध्ये जे लाडक्या बहिणींना जे 3000 रुपये भेटलेले आहे आणि बोनस पण आलेला आहे. तर आता मित्रांनी ऑफिशियल अजून अशी कोणती बातमी आलेली नाही आहे. तर आता ज्यांना कोणाला पैसे आले असेल त्यांनी कन्फर्म करून सांगा, कारण अजून GR नाही आला त्याशिवाय डायरेक्टली पैसे येणार नाही. हा म्हणजे तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात, म्हणजे असं ऑफिशियल नाही पण अजून हे 100% असं होऊ शकतं, कारण दिवाळी आलेली तर दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. पण अशी कोणती ऑफिशियल अजून न्यूज नाही आलेली की दोन्ही हप्ते एकत्र भेटले आणि त्याबरोबर तुम्हाला 3000 रुपये बोनस पण भेटलेला आहे. तर ही एक फेक न्यूज आहे किंवा अजून ऑफिस झालेलं नाही. तर कोणाला पैसे आले असेल तर त्यांनी कमेंट करा आणि सांगा की आमच्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे 3000 रुपये आणि बोनस हा आलेला आहे. तर तुम्ही असं कोणताही आपण विश्वास ठेवू नका, लाडक्या बहिणीचे 3000 हे भेटणार आहे, कारण हा हप्ता लेट झाला आहे आणि सरकार दिवाळीमुळं हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याच्या तयारीत आहे आणि दोन्ही हप्ते एकत्र येणार आहे हे 90% कन्फर्म आहे, पण ऑफिशियल यायचं हे बाकी राहिलेलं आहे. तर अशी कोणती न्यूज अजून आलेली नाही आहे की जी पैसे ते आले म्हणजे आले असेल तर तुम्ही मला कमेंट म्हणून सांगा, कारण विदाऊट GRचा डायरेक्टली हप्ता कसा पडू शकतो, तर पडला असेल तुम्ही कमेंट करून सांगा. पण अशी एक न्यूज आलेली आहे की हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींना 3-3 हजार रुपये 12 असे म्हणजे 12 जिल्ह्यांमध्ये आले, तर आज उद्या 12 जिल्ह्यांमध्ये आणि परवा 12 जिल्ह्यांमध्ये ते पैसे वाटप होणं सुरू आहे. आणि काही काहींना पण जे बोनस तो आलेला आहे 3000 रुपये. तर ही ऑफिशियल न्यूज नाही आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा कोणत्या जिल्ह्यांमध्ये जर पैसे आले असेल आणि हे जे पैसे त्यांना जाणार ज्यांनी KYC केलेली आहे किंवा नाही केलेली तरी त्यांना जे पैसे ते भेटणार आहे. पण जे नोव्हेंबरचा हप्ता आहे, नोव्हेंबर डिसेंबरचा, त्यासाठी तुम्हाला KYC करावं लागणार आहे. आणि ज्या महिलांचं जे उत्पन्न आहे 2.5 लाखापेक्षा कमी आणि घरात जी एकच महिला लाभ घेते विवाहित त्यांनाच हे पैसे भेटणार आहे. तर ऑफिशियल न्यूज नाही अजून, पण जर पैसे आले असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, कारण असे भरपूर व्हिडिओ बनले यूट्यूबवर की लाडक्या बहिणींना जे हप्ता आलेला आहे 3000 रुपये स्टार्ट झालेला आहे, मेसेज पण आले असे बोलताय. तर तुम्ही एकदा कमेंट करून मला सांगा कोणत्या जिल्ह्याच्या लोकांना पैसे आले किंवा नाही, कारण लोकांना पण समजून ऑफिशियल पैसे यायला सुरुवात झाली की नाही. तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे लाडकी बहीण योजनेवर आली होती, जो हप्ता आहे तो सोबत भेटणार आहे, पण अजून ऑफिशियल झाला नाही. पण भरपूर असे व्हिडिओ आलेत आहे की जो हप्ता लाडक्या बहिणीचा तो महिलांना भेटला आहे किंवा जे सकाळपासून सुरुवात झाली एक 12 जिल्ह्यांमध्ये, तर 12 जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे येणार आहे आणि त्याच्या पुढं 12 जिल्ह्यांमध्ये परवा हे पैसे येणार आहे. तर अशी न्यूज येत आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की पैसे आलेत किंवा नाही आणि ही न्यूज खरी आहे किंवा नाही, कारण ऑफिसला असं काही आलेलं नाही आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. ही महत्त्वाची याची अपडेट होती लाडकी बहीणबाबत, लाडकी बहीण योजनेबाबत आली होती. तुम्ही हा नवीन असेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ लाईक करून ठेवा. भेटूया अशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.